तेवीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी आंतरराष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय ऑलिंपिक स्पर्धा समितीची स्थापना झाली. ऑलिंपिक स्पर्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर सुरू व्हावी ही कल्पना पुढे आल्यानंतर जगातल्या पाच खंडातल्या स्पर्धकांनी, खेळाडूंनी सहभाग घ्यावा ही कल्पना, ही विचारधारा पुढे आल्यानंतर आंतरराष्ट्रीय ऑलिंपिक स्पर्धा समितीची स्थापना करण्यात आली. ही ऑलिंपिक स्पर्धा का बरं सुरू झाली, कधी सुरू झाली, तर त्या ऑलिंपिक स्पर्धेचा इतिहास अशा प्रकारचा आहे की ही स्पर्धा ग्रीसमध्ये सातशे पंच्याहत्तर इसवी सन पूर्वी सुरू झाली. तिकडे ही स्पर्धा का सुरू झाली, तर त्या ठिकाणी ग्रीस देशामध्ये त्यांचा जो देव आहे, ह्यूस नावाचा जो देव आहे, त्या देवाच्या उत्सवार्थ, धार्मिक उत्सवार्थ एक मोठा उत्सव म्हणून त्या ग्रीसच्या शहरामध्ये एक उत्सव साजरा करत आणि त्या शहरामध्ये साजरा करत असताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये देशातील लोक देवाच्या दर्शनासाठी येत. बरं, हे ऑलिम्पिक नाव का पडलं, तर तिथे त्या शहरातच ऑलिम्पस नावाचा एक डोंगर आहे. त्या डोंगरावर त्यांच्या ह्यूस नावाच्या देवाचं स्थान आहे असं समजलं जातं. जसं आपल्या भारत देशामध्ये आपण आपल्या शिवशंकर भगवानांचं स्थान कैलास मानतो, आपल्याला कैलास पर्वत हे पूजनीय आहे. तसंच आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जेजुरीचं खंडोबा देवाचं जे स्थान आहे त्या पर्वतावर आपण देवाचं स्थान म्हणून आपल्यासाठी पूजनीय आहे. तशाच प्रकारचं या ग्रीस देशामध्ये ॲलिपस नावाचा जो डोंगर आहे त्या डोंगराच्या नावाने त्या शहरामध्ये ऑलिम्पिक स्पर्धा इसवी सन पूर्व सातशे पंच्याहत्तर साली सुरू झाली. बरं, ही स्पर्धा कशा प्रकारे होते, तर ही स्पर्धा फक्त एका दिवसाचीच सुरू झाली होती आणि त्या स्पर्धेमध्ये फक्त एकच खेळ खेळला जात असे. तर तो कोणता खेळ, तर तो म्हणजे धावणे. तर त्या ग्रीस देशातील अनेक लोक देवाच्या उत्सवार्थ त्या खेळामध्ये भाग घेत असत. पुढे जाऊन हा एक दिवसाचा खेळ चार दिवसाचा सुरू झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी त्या शर्यतीमध्ये, त्या खेळामध्ये भाग घेतल्यामुळे एक दिवसावरून चार दिवस केले आणि पाचव्या दिवशी जो खेळाडू जिंकून येई त्यासाठी बक्षीस समारंभ हा पाचव्या दिवशी केला जात असे. अशा प्रकारे अनेक वर्ष हा खेळ त्या ग्रीस देशामध्ये सुरू झाला आणि मग पुढे आधुनिक खेळांचं रूपांतर त्यामध्ये व्हावं आणि हा खेळ जागतिक स्तरावर खेळण्यात यावा म्हणून तेवीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना झाली आणि तेव्हापासून या जगातल्या अनेक खेळाडूंना त्या जागतिक स्तरावर खेळल्या जाणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सहभाग घेता यावा, आपल्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून जगामध्ये अनेक देशांमध्ये ही ऑलिम्पिक स्पर्धा भरवण्यात आली. त्याचा एक फायदा झाला की जगातल्या अनेक देशातल्या खेळाडूंना या आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी मिळाली. त्यानंतर ऑलिम्पिक स्पर्धेचा एक ध्वज बनवण्यात आला. आपण सर्वांनी पाहिला असेल तो ध्वज. त्या सफेद रंगाचा जो ध्वज आहे त्याच्यावर पाच वेगवेगळ्या रंगांचे पाच रिंगण आहेत आणि ते पाच रिंगण त्या झेंड्यावर काय दर्शवतात, तर ते पाच रिंगण म्हणजे पाच आपल्या जगामधले जे खंड आहेत ते खंडांचं प्रतीक आहे. ते पाच रिंगण आपले खंड दर्शवतात. तर पाच खंड कसे, तर आपल्या जगात तर सात खंड आहेत. तर जो सातवा खंड आहे अंटार्क्टिका, या खंडातून मानवी माणूस म्हणून कोणीही सहभाग घेणार नाही म्हणून तो सातवा जो खंड आहे त्याची रिंग त्या ध्वजावर घेतली गेली नाही. दुसरं म्हणजे दक्षिण अमेरिका आणि उत्तर अमेरिका हे दोन रिंग घेण्याऐवजी एकच रिंग त्या ध्वजावर अमेरिका खंडाची घेतली गेली आणि तशा प्रकारे पाच रिंगण त्या ऑलिम्पिक ध्वजावर आपल्याला दिसून येतात.
अशा प्रकारे हा ध्वजाची निर्मिती झाली. आत्तापर्यंत देशातल्या अनेक देशातल्या जगामध्ये खेळाडूंनी या खेळांमध्ये भाग घेतला आहे. सर्वात जास्त मेडल, गोल्ड मेडल मिळवणारा देश म्हणजे अमेरिका आहे. आज आपल्या भारतातल्या खेळाडूंनीही अनेक प्रकारचे गोल्ड मेडल मिळवून देशाची मान उंचावलेली आहे. तर ग्रीसमध्ये हा खेळ ऑलिम्पिक नावाच्या एका शहरामधून, पर्वतावरून त्याचं नाव ऑलिम्पिक पडलं आणि हा खेळ जगामध्ये सुरू झाला. तर हा आहे ऑलिम्पिक स्पर्धांची माहिती. आंतरराष्ट्रीय स्तरावर ऑलिम्पिक स्पर्धा समिती ही तेवीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला समिती स्थापन करण्यात आली. तो हा आजचा दिवस.